श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, उद्या आहे माघ पौर्णिमा आणि पौर्णिमा तिथी ही खूप शुभ अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी कितीतरी अशा गोष्टी आहेत ज्या आपण जर केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपल्या आर्थिक गोष्टींमध्ये बरीचशी प्रगती होताना दिसते. तर आता प्रत्येकाचाच विश्वास असेल असं नाही, पण ज्यांचा विश्वास आहे त्यांनी स्किप न करता हा आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून पौर्णिमेच्या दिवशी किंवा उद्या माघ पौर्णिमेला आपण असा एक उपाय करणार आहोत की ज्याने आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित स्थिरतावर होणार आहेत. आणि जर तुम्ही माझ्यासारखे स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला सुद्धा स्वामी सेवा करण्याची आवड असेल, स्वामींची ओढ असेल, स्वामींवरती श्रद्धा विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण मी आपल्या या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची संपूर्ण माहिती देत असते. तर चला आपण आजच्या व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर मंडळी, उद्या आहे माघ पौर्णिमा. तर उद्या 23 फेब्रुवारी रोजी पौर्णिमा सुरू होणार आहे दुपारी 3:30 म्हणजे 3:34ला आणि 24 फेब्रुवारी रोजी 6:34पर्यंत माघ पौर्णिमा आहे. आणि हा उपाय तुम्ही आज रात्रीसुद्धा करू शकता, कारण 3:30 वाजता चालू झालेली आहे पौर्णिमा, तर अगदी उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर मंडळी, आपल्याला खूप सोपा उपाय या दिवशी करायचा आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक गोष्ट घालून आंघोळ करायची आहे की ज्याने आपल्या घरात भरभराट होणार आहे, पैशांची आवक वाढणार आहे, त्याचबरोबर लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होणार आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की कुठलीही पौर्णिमा असो, पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याला खूप सारं महत्त्व आहे. असं म्हणतात की गंगा स्नान केल्यानंतर, पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केल्यानंतर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्याचबरोबर आपल्याला मृत्यूनंतर मोक्षसुद्धा मिळत असतो. त्यामुळे मंडळी, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात आपल्याला गंगाजल थोडंसं टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आणि हा जर उपाय केला तर नक्कीच आपल्यावरती लक्ष्मीची कृपा राहणार आहे. आणि हा अगदी सोपा उपाय आहे जो आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट आपल्याला करायची आहे. तर ह्या गोष्टी करताना आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचं पठण करायचं आहे. आणि अगदीच जर तुम्हाला ते वाचता येणं शक्य नसेल किंवा वाचता येत नसेल तर त्याचं श्रवण आपल्याला करायचं आहे. जितक्या वेळ तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण कराल तितकीच लक्ष्मी मातेची कृपा, विष्णूंची कृपा आपल्यावरती होणार आहे. कारण पौर्णिमा हा दिवस खूप म्हणजे शुभ मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्ही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला सुद्धा प्रत्येक गोष्टींवरती स्वामींचा विश्वास असेल तर पौर्णिमा हा दिवस खूप शुभ आहे. आणि या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर आपल्याला उंबरठा पूजन करायचे आहे. कारण उंबरठा पूजन केल्यानंतर ज्या काही नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये येण्यास उत्सुक असतात ना, त्या अजिबात येत नाहीत आणि घराची प्रगतीही दिवसेंदिवस होत असते. लक्ष्मीचा वास घरामध्ये राहतो आणि आपलं जेवढा आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे किंवा मुख्य जो दरवाजा आहे जेवढा सुशोभित असेल ना, तेवढी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे हे सोपे 3 उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं की आंघोळीच्या पाण्यात आपल्याला गंगाजल आणि आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. याने सुद्धा आपल्या घरामध्ये पैशाची जर चणचण असेल किंवा आर्थिक समस्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होते. अगदीच तुम्ही उद्यापासून सुरुवात केली तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकली तर त्याचे परिणाम काय होतात सांगते. आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही चिमूटभर हळद टाकली तर नक्कीच तुमचे जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील, तुम्हाला जर उद्योगधंद्यामध्ये फारसा काही म्हणजे फायदा होत नसेल तर नक्की हा प्रयोग करून पहा. प्रत्येक गुरुवारी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची. त्याचबरोबर काही विवाहाचे प्रॉब्लेम असेल, काहींचे विवाह जुळत नसतील किंवा काहींच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील तर त्यांनी सुद्धा प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हळद टाकली तर नक्कीच फायदा होतो. हे करून पहा, फक्त मी सांगते म्हणून नाही, जर तुमचा विश्वास श्रद्धा असेल तर नक्की या गोष्टी करून पहा. यामुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये फरक पडत असतो. आणि गंगाजल आपल्या हिंदू धर्मामध्ये गंगेच्या जला इतका किंवा गंगेच्या पाण्या इतकं पवित्र पाणी आपल्या पृथ्वी तलावावर नाही आहे, थोडक्यात आपल्यासाठी, हिंदू धर्मासाठी. त्यामुळे गंगाजलमध्ये जर स्नान केलं तर प्रत्येकाच्या घरात गंगाजल हे असतंच, तर खूप प्रमाणात नसतं. आपल्याला जाऊन गंगेवरती स्नान करणंसुद्धा आपल्याला शक्य नसेल तर थोडंसं आपल्या घरामध्ये जी गंगाजलाची बाटली असेल किंवा मग तुमच्या घरातील कोणीही तिकडे गेलं असेल तर तिकडनं थोडंसं गंगाजल घेऊन येतातच, तर ते आपल्याला थोडंसं प्रत्येकाने आंघोळीच्या बादलीत आपल्याला थोडं थोडंसं टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याचा परिणाम खूप छान होतो. खूप सकारात्मक असं आपल्या घरातलं वातावरण तयार होत असतं. त्यानंतर आपल्याला विष्णूची सेवा करण्याबरोबरच आपल्याला तुळशीची सुद्धा व्यवस्थित अशी संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीसमोर दिवा लावत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र किमान 11 वेळा म्हणायचा आहे. तर याने काय होणार आहे, विष्णुप्रिया लक्ष्मी तुळस ही लक्ष्मीचंच रूप आहे आणि आपल्यावरती तिची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. या ज्या सेवा तुम्ही करणार आहात त्या मनोभावे करा, श्रद्धेने आणि विश्वासाने करा. कारण कुठलीही जी गोष्ट असते जी श्रद्धेने, विश्वासाने आणि अगदी उत्कटतेने केल्याशिवाय त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि मी तर म्हणते फळाची अपेक्षा न करता या गोष्टी करा, आपोआपच सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार आहेत. तर नक्की जर तुमची श्रद्धा असेल तर उद्या पौर्णिमेच्या दिवशी हे साधे सोपे उपाय नक्की करा. आंघोळीच्या पाण्यात त्या छोट्या छोट्या गोष्टी टाकणं काही इतकं अवघड नाही, नक्कीच तुम्ही या गोष्टी करू शकता. उंबरठा पूजन करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण श्रवण करू शकता आणि तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. त्यामुळे म्हणजेच की आपल्याला जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल व घरातील मुले सतत किरकिर करत असतील किंवा आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, त्याचबरोबर घरामध्ये जर पैशाची चणचण भासत असेल किंवा जर तुमच्या मिस्टरांचा काहीतरी बिझनेस असेल आणि त्यामध्ये सतत तुम्हाला तोटे होत असतील, तर महिलांनी प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये आपल्याला 5 मध्यम आकाराच्या भीमसेनी कापूराच्या वड्या घ्यायच्या. अगदी छोट्या छोट्या आकाराच्या घेतल्या तरी चालतील. 5 कापूर भीमसेनी कापूरच्या वड्या. त्यानंतर आपल्याला 2 समोर फुलं असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घ्यायची पण समोर 2 फुलं पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे आणि याचं जाळ आपल्याला करायचं आहे. घरामध्ये संपूर्ण आपलं बेडरूम असो, हॉल असो, किचन असो, संपूर्ण घरामध्ये आपल्याला ही जी धुरी आहे ही धुरी आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे आणि याने आपल्या घरातील जी नकारात्मकता असते, वाईट अदृश्य शक्तींचा वास जर आपल्या घरामध्ये असेल किंवा कुणाची वाईट नजर जर आपल्या घरावरती असेल तर या सगळ्या ज्या वाईट गोष्टी असतात ना, या हळूहळू नष्ट व्हायला मदत होते. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरातील स्त्रियांनी हा एक उपाय नक्की करा. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला आपण पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.